उंब्रजमध्ये वाढदिवसाच्या दिवशी तलवारीचा नंगानाच करत दहशत माजवणाऱ्यांवर सर्वप्रथम कारवाईची मागणी V M news Marathi ने केली होती. या बातमीची दखल घेत उंब्रज पोलिसांनी तीन जणांवर गुन्हा दाखल केला असून दोघांना अटक देखील केली आहे. पाहूया त्याचा सविस्तर वृत्तांत. उंब्रज येथे पंचवीस जानेवारी रोजी वाढदिवस साजरा करण्याच्या निमित्ताने नंगी तलवार नाचवून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल देखील झाला होता. सामाजिक बांधिलकीसाठी V M news Marathi ने या विषयाचा पाठपुरावा करत दोषींच्यावर कारवाईची मागणी केली. याबाबतची दखल घेत प्रशासनाने संबंधितांवर कारवाई करत दोन जणांना अटक केली असून एक जण फरार आहे. पोलिसांच्या कारवाईनंतर सर्वसामान्य जनतेतून V M news Marathi च्या निर्भीड पत्रकारितेचे आभार मानले जात आहेत.
काल उंब्रज सारख्या ठिकाणी एका वाढदिवसामध्ये तलवारीचा नंगा नाच करण्यात आला, त्याचबरोबर शक्ती प्रदर्शन देखील करण्यात आलं. आज आपण ही परिस्थिती पाहिली असता या ठिकाणी जे सर्वसामान्य नागरिक राहतात यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. असा प्रकार घडला तरी उंब्रजची पोलीस यंत्रणा मात्र हाताची घडी आणि तोंडावर बोट ही भूमिका अवलंबून बसलेली आहे. त्यामुळे नागरिकांच्यात एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
उंब्रजमध्ये दिनांक पंचवीस जानेवारी रोजी सायंकाळी सात ते आठ वाजता जमीर मुल्ला नामक इसमाचा उंब्रज येथे वाढदिवस साजरा होत असताना सदर वाढदिवसामध्ये त्याचे दोन मित्र व त्याने वाढदिवस साजरा करत असताना एक नंगी तलवार हातात घेऊन नाचून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. याबाबतची एक सोशल मीडियामध्ये क्लिप व्हायरल झाली होती. सदर क्लिप पोलिसांनी तपासली असता त्यातील तिन्ही इसमांचा आम्ही ओळख पटवून सदर तिन्ही इसमांकडे आम्ही चौकशी केली असता सदर प्रकार त्यांनी केल्याचं कबूल केले आणि सदर तलवार त्यांच्याकडून आम्ही जप्त केलेली आहे. तर सदर केलेल्या प्रकाराबद्दल सार्वजनिक ठिकाणी दहशत माजवली आणि भय निर्माण केलं, या प्रकाराबद्दल आम्ही उंब्रज ठाण्यामध्ये आर्म्स ॲक्ट खाली आणि मुंबई पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक तीन नुसार गुन्हा दाखल केलेला आहे. त्यापैकी दोन तरुण आम्ही ताब्यात घेऊन अटक केलेले आहेत. एक तरुण हा परगावी असल्याने आम्ही एक त्यालाही आज रात्री किंवा सकाळ उद्यापर्यंत अटक करीत आहोत.